आता हे बघा मित्रांनो, खांदेरीवरून आले आहेत आणि हे ट्रिप होती आपले कोळी बांधव सगळं सामान घेऊन गेलेले सकाळी. हे कुठले कुठून मित्र गेलेले? पांजा पांजा पांजावरून खांदेरी. अरे वा वा, मस्त मस्त. सकाळी गेलेले. हा, आम्ही रायगडकर रायगडकर येणार उद्या उद्या. हे मित्रांनो पा पांजे पांजे गावावरून खांदेरीला गेलेले. खांदेरी खांदेरीला सकाळी गेलेले ना? सकाळी गेलेले.
एक नंबर मस्त प्रवास.
हा, कुठं का भारी भारी लोकेशन खांदेरी
लोकेशन म्हणजे असं आहे, हिस्टॉरिकल स्पेस आहे, पण काही ठिकाणी थोडेफार आपल्या लोकांनी चुका केल्यात, ते करायला नाही पाहिजे.
असं आहे ना,
नावं टाकणं, घाण करणं ते थांबवायला पाहिजे.
हा बरं बरं बरं. पण सुंदर सुंदर लोकेशन पाहण्यासाठी खांदेरीला गेलेली आणि आत्ता आलेली आहेत संध्याकाळी. सकाळी गेलेले ते आता सर्वजण आलेले आहेत आणि संध्या आलेत बघा तरी उत्साह बघा यांचा. <laughs> हा, रायगडकर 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 या नक्की नक्की सगळे येणार. कधी सकाळ सकाळी गेलेले. हे बघा मित्रांनो, किती लोक बघा खांदेरीला गेलेले, सकाळी गेलेले आणि हे संध्याकाळच्या वेळी हे सर्व आलेले आहेत. पूर्ण पांजे गावातील पांजे गावावरून गेलेले. कुठं? हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर कधी कुठून इथून कुठून कुठल्या गावावरून? पांजे पांज्यावरून पांज्यावरून ट्रिप गेलेली खांदेरीला. आता या ठिकाणी आपण बघू शकतो अशा बऱ्याच पिकनिक या जात असतात. हे बघा आता या अजून पिकनिक आलेल्या आहेत. अरे बापरे, हे आता आमचे इथं मित्र भेटलेले आहेत पांज्याचे आणि हे पिकनिकला गेलेले.
काका, एक विचारायचं होतं, तुमच्या ब्लॉगचं नाव काय आहे?
हा रायगडकर.
रायगड
आम्ही रायगडकर रायगडकर आम्ही रायगडकर नुसता रायगडकर टाक, raigadkar-milindpatil.
रायगड, आम्ही रायगड.
हा, तर आता इथं बघू शकताय ही जी बोट आहे ही सकाळी खांदेरीला गेलेली. एकदम भारी प्रवास, एकदम एकदम भारी ना, एकदम <laughs> खांदेरी एकदम भारी ना लोकेशन.
मस्त.
सकाळी गेले आणि संध्याकाळी आले आणि बोट बोट इथंच भेटते आपल्याला. कधी खांदेरीला जायचं असेल तर या ठिकाणी हे बघा, नक्की नक्की शंभर टक्के आणि
नक्कीच जाऊ आपण, शंभर टक्के जाऊ, शंभर टक्के जाऊ. मी पांज्याचा आहे, आपण नक्की जाऊ.
नक्की जा. ओके, हे बघा आता ही खांदेरीवरून बोट आलेली पूर्ण भरून आणि आता ही खाली झाली आणि आता या ठिकाणी दुसरी बोट आलेली आहे. ही लॉन्च आहे, ही लॉन्च आहे. ही भाऊचा धक्का, भाऊच्या धक्क्यावरून आली. आता आपण बघू शकतो लॉन्च ही भाऊच्या धक्क्यावरून लॉन्च आली. म्हणजे हा धक्का नेहमी असा गजबजलेला असतो. आता बघू शकता आपण. तर मित्रांनो आता आपण मोऱ्याला मोरे गावात आहात, मोऱ्याच्या जेटीवर. आता जी लॉन्च आलेली आहे मुंबई मुंबईवरून ती कशी कोणत्या प्रकारे लावतात ते आपण दाखवतोय. ही बघा, ही मुंबईवरून आली लॉन्च. आता हे बघा, ही या ठिकाणी एक बोट लागलेली आहे आणि ही मुंबईवरून लॉन्च आली आहे. आता हे प्रवासी आहेत ते मुंबईला जाणार आणि ते मुंबईवरून आले ते या ठिकाणी उतरणार आहेत. आता या ठिकाणी एक बोट लागली तर दुसरी बोट जी ही कोणती बोट असेल, ही बोट असणार, ही पण खांदेरी खा खांदेरीवरून आली असेल बोट. ती आता बघा लावायला जागा नाही म्हणून ती थांबली, थोडा उशीर थांबणार आणि नंतर ही बोट या ठिकाणी पार्किंग केली जाणार. आता हे हे मुंबईचे लोक आता उतरतील. हे बघा एकदम म्हणजे असा गजबजलेला हा गजबजलेला हा ही जेटी असते नेहमी. इथं प्रवाशांची फुल गर्दी. आता तुम्ही बघताय प्रवासी एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रवासी आहेत ना. हे बघा फुल जेटी, म्हणजे कुठून आपण कुठं जिथं नजर जाईल तिथं माणसंच माणसं आणि पब्लिक. हे बघा, हे बघा ही आता मुंबईवरून आली लोक. म्हणजे मित्रांनो हळूहळू रस्त्या मार्गाचा लोका लोकांना थोडा कंटाळा येतो. आपण बोटीचा बोटीचा प्रवास नेहमी लोकांना आवडत असतो.
हे बघा, आता ही मुंबईवरून लोक आली. आणि या ठिकाणी मोरा या येथे मोरा धक्क्यावर या ठिकाणावरून खांदेरी येथे मोठ्या प्रमाणावर लोक दर्शनासाठी जातात. आपण एखाद्या दूर ठिकाणी जाण्यापेक्षा या ठिकाणावरून आपल्या परिवारासह किंवा आपल्या कुटुंबासह चाळीस पन्नास लोक या लॉन्चमध्ये बसून सकाळी जाऊन संध्याकाळी आपण परत येऊ शकतो पिकनिक. त्यासाठी आपल्याला मोरा येथे लॉन्च उपलब्ध असतात.